म्हणजे संभाजी महाराजांचं अं, पुरंदर हा जो किल्ला आहे आपला पुरंदरगड, ते संभाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. तर पुरंदर अ, एक तालुका पण आहे पुणे जिल्ह्यातला, तर तिथं एक स्मा त्या भागामध्ये एक स्मारक असावं पुरंदरमध्ये, म्हणून ढवळगडावर यांनी सांगितल्याप्रमाणे खूप मोठं शिव संभाजी महाराजांचं कोरीव दगडामधलं एक स्मारक आम्ही तयार करणार आहोत लवकर.
नमस्कार, आता आपण आलेलो आहोत सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित मराठ्यांचे शस्त्रागार शस्त्र प्रदर्शन पुणे बालगंधर्व येथील कलादालनामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आपल्यासोबत आहेत सह्याद्री प्रतिष्ठानचे दुर्गसेवक. तर आपण त्यांना विचारूया की नेमकं सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून कोणकोणती कामं हे केले जातात दुर्ग संवर्धनाचे. नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय. अ, सह्याद्री प्रतिष्ठान अ, असं एक प्रतिष्ठान आहे की अ, सगळ्या गड संवर्धनाचं काम करतं. अ, राजगडलाही आपण अ, जे महाद्वार आहेत, बऱ्यापैकी जे दरवाजे आहेत ते सगळे सात दरवाजे आम्ही एक मेला बसवले होते सगळीकडं. म्हणजे ते दरवाजे खालपासून गडा गडापासून सागवानाचे दरवाजे आहेत, वरपर्यंत घेऊन गेलो आम्ही, वरती जाऊन ते सगळे बसवलेले आहेत. आणि गड संवर्धनाचे बाकीचे अ, तुमचं केंजळगड असेल, अ, अ, तोरणा असेल, मोहन, आत्ता मोहनगड जे आहे, मोहनगडाला खूप मोठं स्मारक बांधतोय आम्ही. अ, मोहनगड हा टेळणीसाठीचा होता, जो आपला वरंधा घाट आहे, वरंधा घाटाच्या अ, सुरुवातीलाच आहे डाव्या बाजूला. तर तो म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नाही. आता आम्ही त्याचं काम करतोय, तर खूप मोठं स्मारक बांधणार आहेत. बऱ्यापैकी अ, नाशिक असू द्या, तुमचं सातारा, बऱ्यापैकी मंदिरांची कामं आणि गडसंवर्धनाची पण कामं सह्याद्रीच्या माध्यमातून केलेली आहेत. आणि अ, बऱ्यापैकी चा बरीचशी मुलं एकत्र येऊन एक शिवरायांचा विचार किंवा गडसंवर्धन किती महत्त्वाचं आहे ते आपण अ, सर्वांपर्यंत पोहोचवतोय.
आपल्यासोबत आतापर्यंत एकूण किती दुर्गसेवक जोडले गेले आहेत किंवा किती लोक आपल्यासोबत काम करतात?
अ, तसं सांगू शकत नाही एवढी माहिती डिटेल्समध्ये, कारण की सरांना माहिती आहे ती, कारण की खूप मोठे ब- विभाग पाडलेले आहेत आम्ही. सातारा विभाग असेल, सांगली, सातारा, सांगली, कोल्हापूर, अ, नगर, नाशिक, मुंबई, अ, सिंधुदुर्ग वगैरे, त्यामुळं खूप मोठे आहेत. एवढी सगळी डिटेल्समध्ये माहिती ऑफिसमधून तुम्हाला देऊ शकतो आपण, आत्ता नाही सांगू शकत, मला पण नाही माहिती तेवढं.
म्हणजे आपल्याला काय वाटतं की महाराजांचे जे गडकिल्ले आहेत, दुर्ग संवर्धन आहे, यासाठी तुम्ही तर कार्य करतायच, तुम्ही दुर्ग संवर्धनाचं काम तर करताय मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभर, तर बरं सरकारनं यावर काय करावं किंवा एखादा काही ठोस निर्णय जर सरकारने घेतला तर आपण अजून चांगलं काम करू शकतो, असं तुम्हाला काय वाटतं?
हम्म. अ, काय होतं, अ, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना वेळ खाऊ आहेत. म्हणजे आता बघा, आम्हाला जर काही कार्य एखादं अ, काम करायचं असेल गडावर, तर पहिल्यांदा आम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी घ्यायला लागते. तर त्या सगळ्या खूप प्रोसेस आहेत ना, त्या खूप मोठ्या आहेत. मग त्या प्रोसेसमधून आम्हाला पार पाड दिव्य पराक्रम आहे म्हणजे तो अक्षरशः हा शब्द मी जपून वापरतोय, कारण की लवकर परवानगी मिळत नाही तर, आणि लवकर मिळाली तर आणि उलट आम्ही म्हणतो की आम्हाला एक एक किल्ला, आता आमचे श्रमिक सर आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला अ, हे द्या, अ, काय म्हणते त्याला, दत्तक द्या किल्ला. आम्ही एखादा किल्ला तुम्हाला एक तयार करून दाखवतो की आम्ही कसं तो संवर्धन केलं आहे. त्यानंतर तुम्ही हळूहळू एक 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 गड एक एखाद्या चांगल्या चांगल्या सामाजिक काम करणाऱ्या संस्थांकडं द्या तुम्ही दत्तक म्हणून.
त्यामुळंच त्याच्या माध्यमातूनच गड संवर्धन व्यवस्थित होऊ शकतं. तुम्ही आता उत्तर अ, ह्याच्यामध्ये राजस्थानमध्ये गेला तर बघा, तिथले किल्ले खूप व्यवस्थित सगळे आहेत. तसं आपल्याकडं होत नाही. आपल्याकडं अजून तेवढं हे झालेलं नाही आहे, म्हणजे शासन पण लक्ष देत नाही आणि आम्ही करतोय तर आम्हाला थोडंसं अडचणी येत आहेत.
तुमचा एकदा अनुभव कसा आहे सह्याद्री प्रतिष्ठानसोबत? तुम्ही कधीपासून जोडले गेला, किती वर्षापासून?
मी दहा वर्षापासून आहे सह्याद्रीसोबत आणि खूप आनंद मिळतोय. माझं काम करता करता मला महाराजांच्या गड गडांसाठी काम करता येते, संवर्धनासाठी. खूप आहेत असे, आता हे पण आहेत खूप वर्षांपासून ते पण काम.
आम्ही तीन वर्ष झालं जोडून जॉईन झालेलो.
तुमचं काय, तुमचा अनुभव कसा आहे किंवा तुमचं एखादी अविस्मरणीय आठवण किंवा एक हे करताना किंवा एखादा क्षण?
अ, ढवळगड म्हणून एक आत्ता स्मारक उभं केलं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं केलेलं आहे. त्या ठिकाणी एक नक्की एकदा भेट देऊन या तिथं. ते म्हणजे पुरंदरमध्ये एकदम बेस्ट म्हणून केलेलं आहे.
म्हणजे संभाजी महाराजांचं अं, पुरंदर हा जो किल्ला आहे आपला पुरंदरगड, ते संभाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. तर पुरंदर अ, एक तालुका पण आहे पुणे जिल्ह्यातला, तर तिथं एक स्मा त्या भागामध्ये एक स्मारक असावं पुरंदरमध्ये, म्हणून ढवळगडावर यांनी सांगितल्याप्रमाणे खूप मोठं शिव संभाजी महाराजांचं कोरीव दगडामधलं एक स्मारक आम्ही तयार करणार आहोत लवकरच.
Thank you, धन्यवाद.